3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हणून जगभर ओळख असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाईसाठी एका भाविकानं तब्बल 71 तोळे 100 ग्रॅम सोन्याचा सुवर्णसिंह अर्पण केलाय. सोनं आणि चांदीनं घडवण्यात आलेल्या या सुवर्णसिंहाची अंदाजे किंमत 50,33,000 इतकी असून नाव जाहीर न करण्याच्या अटीवर भाविकानं हा सुवर्णसिंह देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी सचिव शिवराज नायकवडी, मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे उपस्थित होते. या सुवर्णसिंहाचा फोटो सोशल मीडियामध्ये जोरदार व्हायरल होऊ लागलाय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी देशभरातून दररोज हजारो भाविक कोल्हापुरात येत असतात. अनेक भक्तांकडून देवीला वेगवेगळ्या स्वरूपात वस्तू दान केल्या जातात. अंबाबाईच्या एका भक्तानं 0.75 किलो सोनं आणि 1.25 किलो चांदीपासून बनवलेला सिंह अंबाबाई देवीला अर्पण केलाय. आई अंबाबाई देवीच्या खडी पूजेवेळी सोन्यानं मढवलेल्या या सिंहाच्या प्रतिकृतीचा समावेश पूजेमध्ये करण्यात आलाय. यावेळी आरतीसाठी जमलेल्या हजारो भाविक भक्तांनी अंबाबाई देवीच्या उत्सवमूर्तीचं दर्शन घेतलं. आकर्षक कलाकुसर आणि देखण्या रूपातील या सोन्याच्या सिंहाला पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं खडी पूजेसाठी वापरण्यात आलेला सुवर्णसिंह रीतसर पावती करून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या खजिन्यात जमा करण्यात आलाय, अशी माहिती देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांनी दिली आहे. यंदाच्या नवरात्र उत्सव काळात भक्तांकडून अर्पण झालेला हा सुवर्णसिंह ठेवण्यात येणार असून भाविकांना अंबाबाईसोबत पूजेत हा सुवर्णसिंह पाहता येणार आहे. दरम्यान शिर्डीतील साईबाबांना नववर्षाच्या सुरुवातीला एका महिलेनं 223 ग्रॅम वजनी आणि ते 12,17,000 रुपये किमतीचं सोन्याचं फूल अर्पण केलं होतं. महिलेनं आपल्या पतीच्या स्मरणार्थ सोन्याचं फूल साईबाबांच्या संस्थानला देणगी म्हणून दिलं होतं. याच वर्षी जून महिन्यात एका व्यक्तीनं साईंच्या चरणी 42 लाखांचा सोन्याचा मुकुट अर्पण केला होता. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.